राजगुरुनगर पाबळ रांजणगाव हा प्रमुख मार्ग असून रांजणगाव औद्योगिक वसाहतीसह शैक्षणिक आणि ग्रामीण भागांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. मात्र सध्या या रस्त्याची दुरावस्था होऊन खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे नागरिकांचा प्रवास धोकादायक ठरतोय. दररोज या रस्त्यावरून हजारो वाहनं धावत असतात. यामध्ये शाळकरी मुलं, औद्योगिक क्षेत्रातील कामगार, शेतकरी आणि व्यायामासाठी जाणारे नागरिक यांचा समावेश आहे. अशा परिस्थितीत खराब रस्त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज या रस्त्याची दयनीय अवस्था लक्षात घेत स्थानिक ग्रामस्थांनी खड्ड्यांभोवती रांगोळी काढून झाडांच्या फांद्या लावून अभिनव पद्धतीने आंदोलन केलंय. तसंच संबंधित प्रशासनाने तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. आज या रस्त्याची दयनीय अवस्था लक्षात घेत स्थानिक ग्रामस्थांनी खड्ड्यांभोवती रांगोळी काढून झाडांच्या फांद्या लावून अभिनव पद्धतीने आंदोलन केलंय. तसंच संबंधित प्रशासनाने तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या आंदोलनावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि रस्ता दुरुस्ती करा, आमच्या सुरक्षेची ग्वाही द्या अशा घोषणा देत त्यांनी आपला रोष व्यक्त केलाय.
रांजणगाव आणि गणेगाव हा मुख्य रस्ता आहे. हा रांजणगाव पासून राजगुरुनगर या ठिकाणी जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर सतत कानूर मेसाईपासूनची गावं जी आहेत त्या सर्व गावांचा या ठिकाणी ह्या रोडचा वापर असतो आणि ह्या रोडवर सातत्याने त्या ठिकाणी अनेक वेळा अपघात झालेले आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता इथं पंचक्रोशीतले सगळे ग्रामस्थ जमलेले आहेत आणि एवढा मोठा खड्डा हा ह्या ठिकाणी पडलेला आहे आणि या खड्ड्यामुळं त्या पलीकडच्या बाजूला एक खड्डा आहे पहा. या दोन्ही खड्ड्यांमुळं समोरून येणारी जी वाहनं आहेत आणि इकडनं पण येणारी जी वाहनं आहेत ह्या वाहनांच्या मध्ये त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे आणि या ठिकाणी खड्डा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि पाणी असल्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी गाड्या त्या ठिकाणी घासलेल्या आहेत. भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून संबंधित विभागाला आमच्या सर्व पंचक्रोशीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे की आपण तातडीने या ठिकाणी येऊन ह्या खड्ड्याची पाहणी करून पूर्ण जो रोड आहे, म्हणजे हाच खड्डा नाही, त्या रोडला आपण इथून जर पाहिले तर जेवढे काही खड्डे आहेत ते खड्डे बुजून हा रस्ता जास्तीत जास्त चांगला कसा करता येईल यासाठी आम्हाला प्रशासनाने चांगल्या पद्धतीने सहकार्य करायचे. आता आम्ही सर्वजण या ठिकाणी जमून या ठिकाणी ह्या गोष्टीचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो की हा खड्डा तातडीने बुजून हा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा. आताच आम्ही या ठिकाणी झाड लावायचा प्रयत्न केला तर जवळजवळ झाड बसेन एवढा मोठा खड्डा आता या पाण्यामुळे दिसत नाहीये. तुम्ही जर ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा जवळजवळ खूप मोठा खड्डा आहे आणि हे बघा रांगोळीचा राऊंड पहा, म्हणजे हा जवळजवळ बराच मोठा व्यास ह्या खड्ड्याचा भरतोय आणि ही डांबरी रस्ता आहे आणि असं पण नाहीये की ही साईड पट्टी वगैरे, तर हा डांबरीच्या मधोमध आलेला आहे आणि डांबरीच फक्त एक हा हातभर डांबरी राहिलेली नाही, तर पूर्ण रस्ता खड्डामुक्त खड्डामय झालेला आहे. त्यामुळं अं, माझी विनंती आहे की सर्व अं, ग्रामस्थांच्या वतीने की हा खड्डा दुरुस्त करून रस्ता चांगल्या पद्धतीने बनवण्यात यावा अशी मी संबंधित विभागाला विनंती आहे. धन्यवाद.